तुकडे तुकडे झाले तरी मी गाणा गाणा दुस्तर. शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार. मेले मन जाग यावी अशी त्याची भासार, मेले मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीशी त्योच हाय आसार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. ए शंभू शंकराचं नवराज गडगावर. शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार. इथं पाय ठेवणे अंदी विचार दस्ता कर बर, हे इथं पाय ठेवणे अंदी विचार दस्ता कर बर. कण कण पंचरुद्र बनला शिवरायांचा आधार. वरठाय वनवा कसा कसा त्यानं झेपलं, वरठाय वनवा कसा कसा त्यानं झेपलं. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पाठ जाहीर ठोकलं. शिवराज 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 राजार, शिवराज शिवराज राजार.
चला, अभिनंदन.